1 एप्रिल 2025 पासून UPI बंद होणार आहे. खरंच असं काहीतरी होणार आहे का, की ही फक्त अफवा आहे? जर UPI बंद झालं तर आपलं काय होणार? दुकानातून साधी एक गोष्ट घ्यायची असो की मित्राला पैसे पाठवायचे असो, सगळं काही UPIवर अवलंबून आहे. पण घाबरू नका, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या गोष्टींचा खुलासा करणार आहोत. संपूर्ण सत्य जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी वैष्णवी, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. सर्वप्रथम UPI म्हणजे काय आणि ते आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचं आहे हे समजून घेऊया. 2016मध्ये National Payment Corporation of India म्हणजेच NPCIने UPI launch केलं आणि तेव्हापासून भारतात डिजिटल पेमेंटचं क्रांतिकारी साधन बनलं आहे. आज गुगल पे, फोनपे, पेटीएम यासारख्या ॲप्समुळं आपण काही सेकंदात पैसे पाठवू शकतो. एका आकडेवारीनुसार 2023मध्ये UPIद्वारे 16 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त व्यवहार झाले आणि 40 कोटींहून अधिक लोक UPI वापरतात. म्हणजे आपल्या रोजच्या आयुष्यात UPI हा आपला बेस्ट फ्रेंड बनत चाललाय. पण आता असा प्रश्न पडतो, जर UPI बंद झाला तर काय होईल? मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावर एक मेसेज व्हायरल होतोय. त्यात लिहिलंय की 1 एप्रिल 2025 पासून सर्व बँका UPI बंद करणार आहेत. काही लोकांनी तर असं म्हटलंय, NPCIने हा निर्णय घेतलाय आणि आता आपल्याला पुन्हा कॅश वापरावी लागेल. हा मेसेज पाहून लोक घाबरलेत. काहींनी तर त्यांचे UPI account check करायला सुरुवात केली. पण थांबा, हे खरं आहे का? चला या दाव्याची सत्यता तपासूया. खरं तर 1 एप्रिल 2025 पासून UPI बंद होणार नाही, पण NPCIने काही नवीन नियम लागू करण्याचा निर्णय घेतलाय. हे नियम नक्की काय आहेत? निष्क्रिय मोबाईल नंबर हटवणार. जर तुमचा मोबाईल नंबर बऱ्याच काळापासून बंद आहे किंवा वापरात नाही तर तो तुमच्या UPI अकाउंटमधून डिलीट केला जाईल. 2, रिअसाइन नंबरवर बंदी. समजा तुम्ही तुमचा जुना नंबर बंद केला आणि तो नंबर दुसऱ्या कोणाला दिला गेला तर त्या नंबरवरून UPI वापरता येणार नाही, जोपर्यंत तो नवीन वापरकर्ता स्वतःचा UPI account update करत नाही. 3, साप्ताहिक अपडेट. बँकांना आणि UPI ॲप्सना आता दर आठवड्याला त्यांच्या सिस्टीममधील मोबाईल नंबर अपडेट करावे लागतील. 4, मासिक अहवाल. UPI सेवा पुरवणाऱ्या सर्व कंपन्यांना दर महिन्याला NPCIला अहवाल द्यावा लागेल, ज्यामध्ये सक्रिय वापरकर्त्यांची माहिती असेल. थोडक्यात हे नियम UPIला बंद करण्यासाठी नाहीत, तर ते अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह बनवण्यासाठी आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे नियम का आणले गेले, तर याचं कारण आहे सायबर फ्रॉड. गेल्या काही वर्षात UPIमुळं डिजिटल पेमेंट वाढलं, पण त्याचबरोबर सायबर गुन्हेगारी वाढली. समजा तुमचा जुना नंबर बंद केला आणि तो दुसऱ्या कोणाला मिळाला, जर तो नंबर तुमच्या UPI अकाउंटशी लिंक असेल तर नवीन वापरकर्ता तुमच्या खात्याचा गैरवापर करू शकतो. अशा घटना टाळण्यासाठी NPCIने हे पाऊल उचलले, म्हणजे हे आपल्या सुरक्षेसाठीच आहे.
आता तुम्ही विचार करत असाल, मग आपण काय करायचं? घाबरायचं नाही, फक्त हे सोपे स्टेप फॉलो करा. 1, तुमचा UPI app उघडा आणि तुमचा मोबाईल नंबर चेक करा. 2, जर तुम्ही नंबर बदलला असेल तर तो तात्काळ बँकेत आणि UPI ॲपमध्ये अपडेट करा. 3, तुमचा नंबर सक्रिय आहे की नाही हे तपासा. जर तो बंद असेल तर नवीन नंबर लिंक करा. 4, 1 एप्रिल 2025 आधी हे सगळं करून घ्या, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. हे खूप सोपं आहे, नाही का? फक्त थोडीशी काळजी घ्या आणि तुमचं UPI सुरळीत चालत राहील. झालं, एवढं केलं की काही टेन्शन नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडियावर पसरलेल्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवू नका. 1 एप्रिलला UPI बंद होणार नाही, फक्त काही नियम बदलणार आहेत. NPCIनं याबाबत कोणतीही अधिकृत नोटिफिकेशन जारी केलेली नाही की UPI सेवा बंद होईल. म्हणून अफवांवर विश्वास ठेवण्यापेक्षा विश्वसनीय माहिती तपासा. आणि हो, जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.